मंद्रुप येथे एमआयडीसी करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याची काँग्रेसचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांची मागणी. सीना भीमा खोऱ्यातील तरुणांचा होणारा स्थलांतर थांबवण्यासाठी मंद्रुपमध्ये एमआयडीसी करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याची मागणी जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांनी खासदार प्रणिती शिंदे यांना निवेदनाद्वारे केली. सोलापूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांचा गावभेट दौरा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महिनाभरातच खासदार प्रणिती शिंदे सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. 14 तारखेला मंद्रुप येथे गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून त्यांनी भेट दिली. यावेळी मंद्रुपमध्ये निवेदनाद्वारे अनेक समस्यांचा पाढा वाचला गेला. यावेळी मंद्रुपचे सुपुत्र सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांनी आपल्या निवेदनात 9 मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये मंद्रुप येथे एमआयडीसी व्हावी ही काळाची गरज आहे. पुणे मुंबई येथे सीना भीमा खोऱ्यातील तरुणांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे. हे थांबवण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्यासह महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करून एमआयडीसी करण्यासाठी प्रयत्न करावे अशा आशयाचे मागणीचे निवेदन दिले. या मागण्यांबरोबर इतर मागण्या देखील यावेळी करण्यात आल्या. या संदर्भात काँग्रेसचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.